मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे, यात्रेचं मैदान. उद्या दिनांक 14 फेब्रुवारी 2026 अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमाप्रमाणे श्री कात्रेश्वर यात्रेनिमित्त श्री कात्रेश्वर केसरी 2026चं भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होतं आहे, मौजे कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानासाठी प्रवेश फी असणार आहे प्रथम क्रमांकासाठी 71,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 51,000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 31,000 रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी 21,000 रुपये, पाचव्या क्रमांकासाठी 15,000 रुपये, सहाव्या क्रमांकासाठी 11,000 रुपये आणि सातव्या क्रमांकासाठी 7,000 रुपये आणि आठव्या क्रमांकासाठी 5,000 रुपये. आणि या मैदानामध्ये कोणकोणते प्रमुख पैरे आपल्याला बघायला मिळतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला उद्या आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर या भव्य दिव्य अशा कात्रेश्वर केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो, उद्या आपला देव बकासूर स्वर्गीय पंढरीशेठ फडके, विहीघर पनवेल, दादा सरकार यांचा चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख निर्माण झाली असा बकासूरचा शिष्य सर्जा दादा आणि बकासूर हे दोन्ही नंदी मित्रांनो आपल्याला उद्या एका पैऱ्यामध्ये कात्रेश्वर केसरी या मैदानामध्ये पळताना दिसू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, फॉर्च्युनरचा मानकरी करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील आपल्याला या कात्रेश्वर केसरी भव्य दिव्याच्या यात्रेच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. आणि आपल्याला लखन हिंगोलीकरांच्या सर्जासोबत पळताना दिसू शकतो या मैदानामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, पुसेगाव ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी लक्षा देखील आपल्याला मित्रांनो उद्या घरणिकीकरांच्या राजासोबत भव्य दिव्य अशा कात्रेश्वर ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, साहिल प्रतिष्ठान द्वारली महान भारत केसरी व हिंद केसरी द्वारलीकरांचा हरण्या 722 हरण्या मित्रांनो आपल्याला उद्या विसापूरकरांचा कार्तिक चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख निर्माण झाली असा कार्तिकसोबत उद्या आपल्याला हरण्या पळताना दिसू शकतो या भव्य दिव्य अशा कात्रेश्वर केसरीच्या मैदानामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, साखरवाडीकरांचा बावऱ्या, मथुरचा भाव म्हणून ज्याची ओळख निर्माण झाली असा साखरवाडीकरांचा बावऱ्या. आणि मित्रांनो, बावऱ्या आणि सौरिमलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाई, एकनाथदादा कंदूर यांचा राजा मित्रांनो, राजा आणि मित्रांनो बावऱ्या हा जोड आपल्याला उद्या या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो बरेच नंदी आपल्याला या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतेस. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला घोटकरांचं छोटं रॉकेट, घोटकरांचा सर्जा सर्जा देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. सर्जाचा मित्रांनो पहिरा असणार आहे कारुंडे एक्सप्रेस, व्हाईट गोल्ड चिक्या. जेव्हा जेव्हा मित्रांनो सर्जा आणि चिक्या एका जोट्यामध्ये पळालेत तेव्हा आपल्याला एक इतिहासच बघायला मिळाला आहे. आपण बघितलं असेल मित्रांनो, सातेवाडी मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये हा जोड एकत्र पळाला होता. मित्रांनो सुट्टा असा निकाल घेतलेला गटाला, सेमीला आणि महाराष्ट्र केसरीचे मानकरी ठरलेले घोटकरांचा सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. त्याचबरोबर मित्रांनो शाकीर तात्या, बैलगाडा क्षेत्रातील एक मास्टर माइंड म्हणून ज्याची ओळख आहे असे शाकीर तात्या, शाकीर तात्यांचा हिंद केसरी राजा देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. शाकीर तात्यांचा हिंद केसरी राजा आपल्याला घरचीच गाडी पळताना दिसू शकते, राजा आणि सम्राट. सम्राट मित्रांनो आपण बघितलं असेल लखन आणि सम्राट पळालेले संभाजीनगर केसरी मैदानामध्ये पर्व पहिल्यामध्ये देखील सम्राटने पहिला नंबर केलेला आणि दुसऱ्या पर्वामध्ये देखील सम्राटने पहिला नंबर केलेला. हे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे उद्या दिनांक 14 फेब्रुवारी 2026 आणि या मैदानासाठी प्रवेश फी असणार आहे 800 रुपये आणि लाईव्ह प्रेक्षेपण असणार आहे P3 live या यूट्यूब चॅनलवरती. तरी सर्व गाडा मालकांनी, चालकांनी या मैदानाची नोंद घ्यायची आहे आणि जर तुम्हाला बकासूरचा पैरा 100% माहीत असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा.